श्री संत मामाचा उत्सव संपन्न गुरुमाऊली कृष्णात महाराज ढोणे यांची प्रमुख उपस्थिती दोन दिवस रंगला उत्सव सोहळा लोणावळा पांगोळी धनगरवस्ती इथं असलेल्या श्रीसंत बाळूमामा मंदिरात बाळूमामा देवाचा उत्सव सोहळा नुकताच पार पडला असून या सोहळ्याला महाराष्ट्रातून असंख्य भाविक भक्तांनी उपस्थित राहिले या उत्सवाला श्रीसंत बाळूमामांचे शिष्य भागणूककार गुरुमाऊली कृष्णाथ महाराज ढोणे यांची प्रमुख उपस्थिती लाभली आणि त्यांनी मामांच्या जुन्या काळातील माहिती सर्वांना सांगितली

जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी लोणावळा पांगोळी धनगरवस्ती इथं गेल्या अनेक वर्षापासून श्रीसंत बाळूमामा देवाचं भव्य मंदिर आहे दररोज या मंदिरात असंख्य भाविक भक्त येत असतात मात्र दरवर्षी हनुमान जयंतीला मोठा उत्सव सोहळा पार पडतो त्याचप्रमाणे दोन दिवस उत्सव पार पडला शुक्रवारी शनिवारी सकाळी अभिषेक होम हवन भजन आणि सायंकाळी श्रींची भव्य मिरवणूक ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत काढण्यात आली नंतर गुरुमाऊली कृष्णाथ महाराज ढोणे यांची भाकणूक भविष्यवाणीचा कार्यक्रम पार पडला रात्री मामांची महाआरती झाल्यावर प्रसाद उत्सवाची सांगता झाली यावेळी श्री संत बाळूमामा देवस्थान ट्रस्ट चे अध्यक्ष बबन खरात उपाध्यक्ष बाळू हिरवे सेक्रेटरी निकिता खरात खजिनदार महादूत जानकर सह खजिनदार दामा होला सदस्य सोनाली मरगळे मीनाक्षी शीत श्रीसंत बाळूमामा देवस्थान उत्सव कमिटी अध्यक्ष पिंटू शेंडगे उपाध्यक्ष बारकू खरात निखिल वाघमोडे खजिनदार राजू हिरवे संजय ठिकडे पुजारी रवी तांदळे सल्लागार बाबूराव मरगळे रघुनाथ मरगळे गंगाराम हिरवे सचिव योगेश जानकर सहसचिव खंडू अखाडे पुजारी बाळू जानकर सल्लागार लक्ष्मण मरगळे सदस्य शंकर जानकर संतोष हिरवे ज्ञानेश्वर जानकर नरेश खरात गंगाराम मरगळे दिनेश जानकर रामभाऊ हिरवे बाळू हिरवे संतोष खरात ज्ञानेश्वर खरात आकाश जानकर सचिन ठिकडे रमेश खरात अनिल मरगळे अनंता शेंडगे शुभम जानकर दत्ता जानकर बाळू हिरवे लहू ठिकडे बबन मरगळे अनिकेत जानकर राजू मरगळे गंगाराम मरगळे पप्पू खरात संतोष खरात सुनील कोकरे संतोष मरगळे जगन आखाडे दत्ता आखाडे जानू आखाडे संतोष आखाडे निलेश ठिकडे दत्ता जानकर रवीन खरात आदींसह अनेक भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते सर्व भाविक भक्तांची यथोचित सोय श्रीसंत बाळूमामा देवस्थान ट्रस्ट आणि श्री संत बाळूमामा उत्सव कमिटीसह गावकर यांनी केली होती